कस काय मंडळी, राम राम. कसे आहेत सगळेजण? मजेत ना? मी पण मजेत. तर सगळ्यात आधी तुम्हाला हे सांगायचं आहे की माझ्या तोंडात राम रामच येतं, तर मी राम रामच म्हणणार आहे, कारण माझ्या तोंडात राम रामच येतं. आणि मी गेली होती आता दवाखान्यामध्ये. तर मी परवा पण दवाखान्यात गेली होती, ते पण तुम्हाला सांगायचं होतं मला. तर परवा गेली होती तर त्या दिवशी डॉक्टर मला म्हणाले की तुम्हाला शारीरिक त्रास नाही, मानसिक त्रास आहे. तर डोकं दुखणं, चिडचिड होणं, तर त्याच्यासाठी डॉक्टरांनी मला एक डबा लिहून दिला होता. तर त्या दिवशी तो काही मला मिळाला नव्हता. तर मी आज गेली होती, डॉक्टरांनी मला परत बोलवलं पण होतं. तर मी आता गेली होती, तर तो हा डबा मला मिळालेला आहे. तर हा आहे तो डबा. तर सकाळ संध्याकाळ दोन दोन चमचे घ्यायचे मला ते. तर ते सांगायचं होतं तुम्हाला का डॉक्टर पण तेच बोलले मला की तुम्ही जास्त चिडचिड करता म्हणे, त्याच्यात तुमचं डोकं दुखतंय. तर काही गोष्टी अशा असतात की ते सांगता येत नाही. तर जाऊ दे, ते ते बरं आहे. तर मला लहानपणापासून आई वडील नसल्यामुळे कसं माझं मन खूप हळवं आहे, त्याच्यामुळे मला कोणत्या पण गोष्टीचं लवकर टेन्शन येऊन जातं. त्याच्यामुळे माझी खूपच चिडचिड होत असते. तर आता मला डॉक्टरांनी खूप समजावलं आणि सांगितलं की आपल्या आजूबाजूला जी परिस्थिती आहे ते आपण बदलू शकत नाही म्हणे, पण आपण स्वतःला बदलू शकतो. तर मला पण तेच करायचं आहे आता. फक्त आपल्याला काय करता येते ते बघायचं आहे मला फक्त आता. आणि स्वतःकडे पण थोडंसं आता लक्ष द्यायचं आहे, कारण आपण हे तसं जग आहे असं म्हणता नाही का, तेच मला आता करायचं आहे. तर त्याला तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा जा. तर बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.